ज्याला
तुमचं नाव ऐका, तुमचं नाव सांगा, कुठून आले सांगा, कधीपासून आले ते सांगा आणि काय अडचण आहे ते सांगा. आजी एक एक मिनिट, एक एक.
माझं नाव सोनाली चंद्रकांत सपकाळे, मी जळगावमधून आलेली आहे. पण माझा विचार न करता दुसऱ्या बायांचा तरी विचार केलेला पाहिजे, कारण की इथून पैसे नाही आणि ज्यांना गरज नाही आहे त्यांना पैसे पडताय, हे कोणता न्याय आहे? सरांना फक्त आमची एकच विनंती आहे, आता एवढ्या सगळ्या जणांचा फॉर्म जमा केले ना तर ते आमचा बी फॉर्म जमा करायला पाहिजे, हीच विनंती आहे आमची वाली. ज्यांना गरज आहे त्यांना बी पैसे पाहिजे.
कधीपासून पैसे पडत नाही तुम्हाला?
आमचे 3-4 महिने झाले पैसे पडलेले नाहीये.
काय कारण सांगतात? काय कारण सांगतात?
KYC चुकलेल्या, KYC चुकली बुवा, त्याच्याने आमचे पैसे पडता नाही असं सांगताय.
नाव काय तुमचं?
सोनाली चंद्रकांत सपकाळे.
तुम्ही आल्यानंतर आम्ही सांगितल्यानंतर
माझं नाव अनिता महाजन, मी खंडाळ्याहून आले दादा. आम्हाला काहीच नाही, शेत नाही घरी, नोकरीवर पण नाही आम्हाला. मग लाडकी बहीणचे पैसे का नाही मिळत आहे बा? आम्ही KYC पण केले. मग सरकार अशी योजना काढतात, मग गरीब लोकांची चुका होतात ना अशात. आम्ही रोज बुडून इथं आलाय, आम्ही गरीब लोक आहे भरपूर, आमच्याकडे काहीच नाही आहे.
तुम्ही किती दिवसापासून चकरा मारताय ते?
लय 4-5 चक्रा झाल्या आमच्या इथं.
काय उत्तर देतात अधिकारी लोक? अधिकारी काय सांगताय?
या ठिकाणी नाही म्हणताय, बाराडीच्या बायांकडे जा बा असं सांगताय. आमच्या गावच्या बाया पण घेता नाहीये.
नाव काय?
अनिता चंद्रकांत महाजन.
आमच्याला लाडकी बहीण योजना नाही मिळाली तरी चालेल, शेतकऱ्याला भाव द्या असं म्हणणं आहे आमचं. लाडकी बहीण योजना करून अर्धे पैसे येतात लय महिलाचे, अर्धे महिलाचे येतात नाही. हे असं काय चालू आहे? म्हणजे आम्हाला बी समजायला पाहिजे. एवढी गर्दी आहे, हे सकाळच्या बाया उपाशी तानेला भुकेला येतात, कौला लयच बाया लय छोटे छोटे मुलं बाळ घेऊन आले, थंडीचं वातावरण आहे, यांना काही झालं तर जबाबदारी सरकार घेणार आहे का? मग आता या हे अर्धे म्हणजे पैसे आले नाही, अर्धे आले नाही आले, याचं काय हे करू आम्ही? हा, हे बाया सकाळचे आलेले आहेत सगळेजण.
नाव सांगा,
सर, आम्हाला लाडकी बहीण नाही भेटली तरी चालेल, पण शेतकऱ्याच्या भावाला माल मिळाला पाहिजे. आम्ही लाडकी बहिणीच्या पैशावर याच्यावर आम्ही जिवंत नाही आहे. आम्ही शेतकरी पोशिंदा आहे, तो शेतकऱ्याचा भाव देईन तो आम्ही तर जसं बा त्यांना तो तरी पुढे जाईन बा तेवढ्यात त्या पोट भरीन तो शेतकऱ्याचा. शेतकरी बरंच असे आहे की जीव पाच घेता, गळा पाच कर्ज माफी वगैरे हे असं असेल तर यांचं काय होत नाही. लाडकी बहीण आम्हाला नसली तरी चालेल, लाडकी बहीण नसली तरी चालेल, पण आम्हाला शेतकऱ्याला भाव मिळाला पाहिजे. हा, मी दुर्गा कैलास चौधरी, राहणार कोथळी, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव.
नाव काय तुमचं नाव?